नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं स्वागत. विद्यार्थी मित्र, सरकारने जो एकशे आठ दिवसाचा कार्यक्रम राबवणार आहेत आणि ज्यानुसार पंच्याहत्तर हजार रिक्त पदाची भरती केली जाणार आहे, त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती आणली आहेत. कोणत्या कोणत्या विभागाच्या जाहिरात प्रसिद्ध होऊ शकतात, किती पदासाठी या भरती असणार, याची सखोल माहिती आहे. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडू नका, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, कोणत्या विभागामध्ये किती पदासाठी भरती होऊ शकते या संदर्भामध्ये आपण संभाव्य कार्यक्रम आणला आहे. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या पंच्याहत्तर हजार सरकारी नोकरीच्या भरती कार्यक्रमात खालील विभागामध्ये भरती होण्याची शक्यता. तर शेवटपर्यंत फक्त व्हिडिओ बघा विद्यार्थी मित्र, समजून घ्या आणि त्यानुसार आता तुम्ही तयारीला लागा. संभाव्यता आहे, परंतु याच्यामध्ये शंभर टक्के मागे पुढे होऊन एक हजार टक्के भरती होणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र शेवटपर्यंत बघा. तर पोलीस विभाग संभाव्य पदे पोलीस शिपाई, राज्य राखीव बलगट, एस आर पी एफ, कारागृह पोलीस इत्यादी. यामध्ये विद्यार्थी मित्र संभाव्य पदाची संख्या साधारणतः तरी दहा ते चौदा हजार पदे भरल्या जाण्याची शक्यता आहेत. यापूर्वी ज्यावेळेस फडणवीस साहेबांनी म्हणजे निवडणुकीआधीच याची घोषणा झाली होती की आम्ही आगामी काळामध्ये म्हणजे येत्या या काळामध्ये साधारणतः तरी बारा हजार पदे भरणार असं फडणवीस साहेब एका भाषणामध्ये घोषणा करताना म्हटले होते. परंतु आता सध्या तरी मध्यंतरी न्यूज आलत्या की ज्यानुसार प्रत्येक जे आयुक्तालय आहेत त्यांच्याकडून रिक्त पदाची माहिती गोळा केली जात आहेत आणि ही माहिती गोळा करून लवकरच विद्यार्थी मित्र साधारणतः तरी चौदा हजारापर्यंत तरी लवकरच जाहिरात पोलीस विभागाची शंभर टक्के गृह विभागाची भरती निघणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र तुम्ही त्यासाठी सुद्धा सज्ज राहा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीचा अभ्यासासाठी आता तत्पर राहिलं पाहिजे. पुढं बघूया आपण तर ग्रामविकास अधिकारी विभाग, यामध्ये संभाव्य पदे कोणते तर ग्रामसेवक, विकास अधिकारी, तलाठी इत्यादी. तर विद्यार्थी मित्र गा ग्रामविभागामध्ये सुद्धा मागे तलाठी पदाची चार साडेचार हजार पदाची भरती झाली आहेत. ग्रामसेवकसुद्धा त्यामध्ये बऱ्याच दोन अडीच हजार पदे ग्रामसेवकाची सुद्धा होती विद्यार्थी मित्र. जिल्हा परिषद अंतर्गत भरली जाते हे पदं. परंतु विद्यार्थी मित्र एकत्रित जर हा विचार जर केला तर साधारणतः तरी अजूनही सात ते आठ हजार पदाची शंभर टक्के भरती होण्याची शक्यता आहेत. कारण की इतका मोठा मागे कार्यक्रम राबवून सुद्धा जवळजवळ त्यानंतर ज्यावेळेस माहितीच्या अधिकारामध्ये विचारण्यात आलं होतं त्यावेळेस एक एक लाख पदे रिक्त असल्याची माहिती कळली होती. त्यामुळे अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पदे भरली जाणार आहेत. मागे फडणवीस साहेबांनी जे मराठवाड्याचे जे आयुक्त वगैरे आहेत ते त्यांना चांगलं खडसावून सांगितलं की जे पण विभागातले रिक्त पदे आहेत ते लवकरात लवकर तात्काळ भरा, कारण की बऱ्याच लोकांना अडीअडचणीचा सामना करावा लागत आहे. वाटलं तर तुम्ही पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र या विभागाचे पदे नंतर भरले तरी चालेल, परंतु खास करून मराठवाड्याचे पदं लवकरात लवकर भरण्यात यावे. आणि तसंच हा एकशे आठ दिवसाचा जो कार्यक्रम आहे यामध्ये पंच्याहत्तर हजार पदे रिक्त भरायचे आहेत, त्यामध्ये याचासुद्धा समावेश असणार आहेत. त्यामुळे ग्रामसेवक आणि तलाठी पदाची जे पण विद्यार्थी तयारी करतात त्यांनी चांगली तयारी करा. साधारण तरी सात ते आठ हजार पदाची भरती यामध्ये निघण्याची शक्यता आहेत. पुढं बघूया आपण ऊर्जा विभाग. यामध्ये स संभाव्य पदे कोणते आहेत? सही विद्युत सहाय्यक अभियंता, तांत्रिक सहाय्यक इत्यादी यांचे I T I वगैरे झाले आहेत. आणि जे विद्यार्थी याचा तयारी करतात त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असू शकते. एम एस सी बीमध्ये किंवा याच्यामध्ये विद्यार्थी मित्र भरती येण्याची शक्यता आहेत. साधारणतः तरी एक हजार पदे यामध्ये भरले जाऊ शकतात, ही संभाव्यता आहेत. इतर आपण चार नंबरची इतर विभाग बघूया, कोणत्या कोणत्या विभागामध्ये शंभर टक्के जाहिराती येण्याची शक्यता आहेत. तर आरोग्य, महसूल, शिक्षण, नगरविकास, बांधकाम विभाग, सार्वजनिक न्याय, वन विभाग, जलसंपदा, कृषी, उद्योग इत्यादी या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त आहेत. यातील नगर परिषद गट क आणि गट ड या भरतीचा कार्यक्रम ठरला असून सोळा जूनला याच्या जाहिराती राज्यभरात प्रसिद्ध होणार आहे. तसंच राज्य सरकारने मारे मागे आरोग्य विभागाच्या बिंदू नामावलीचा जी आर प्रसिद्ध केला होता. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून तसंच जे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत त्यांच्याकडून रिक्त पदाची माहिती गोळा केली जात आहेत. आणि याच्या काही जाहिरातीनुसार म्हणजे काही मागे बातम्यासुद्धा प्रसिद्ध झाल्या होत्या, त्यानुसार राज्यामध्ये पुन्हा चार ते सहा साडेचार हजार पदाची तलाठी भरतीसुद्धा होण्याची शक्यता आहेत. वन विभागामध्ये सुद्धा वनरक्षक व वनसेवक अशा मिळून जवळजवळ पंधरा ते अठरा हजार पदाची भरती होण्याची शक्यता आहेत. वनसेवकाची बारा हजार पदे आणि वनरक्षकाचे आठ ते नऊ हजार पदे असा वीस हजाराच्या पुढचा हा कार्यक्रम आहे. परंतु तो आपण कमीत कमी शक्यता जरी म्हणलं तरी पंधरा ते अठरा हजार पदाची दोन्ही मिळून भरती एक हजार टक्के होणार आहेत. याची सर्व तयारी झाली असून लवकरच वन विभागा याच्या जाहिराती प्रसिद्ध करण्याची शक्यता आहे. तसंच जे इतर विभाग आहेत, कृषी विभाग, जलसंपदा विभाग यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये साधारण तरी नाही म्हटलं तरी दोन ते आणि अडीच हजार पदाची भरती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही फक्त शक्यता असून या सर्व विभागाच्या टप्प्याटप्प्याने जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र, राज्यामध्ये संभाव्य पदे भरण्याची कोणकोणती शक्यता आहे? तर लिपिक पदे, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ निरीक्षक, शिक्षक, आरोग्यसेवक, तसंच वनरक्षक, वनसेवक, तसंच इतर जे विभागातले तांत्रिक पदे आहेत किंवा इतरही जे विभाग पदे आहेत ते सुद्धा भरण्याची दाट शक्यता आहेत. यामध्ये एम पी एस सीचा सुद्धा कार्यक्रम ठरलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र, साधारणतः राज्यामध्ये एक या पुढील टप्प्यामध्ये पंचेचाळीस हजार म्हणजे साडेपंचेचाळीस ते शेहेचाळीस हजार पदे हे पहिल्या टप्प्यात भरू शकतं सरकार. त्यानंतर विद्यार्थी मित्र बाकीचे पदे भरणार.
या भरती प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी टी सी एस आणि I B P S या संस्थेची नियुक्ती करण्यात आली आहे. भरती पुढील प्रक्रियेत एकशे आठ दिवसात पूर्ण करण्याचा सरकारचा उद्देश आहे. विद्यार्थी मित्र, जो एकशे आठ दिवसाचा कार्यक्रम आहे यामध्ये तरी सर्व परीक्षा या टी सी एस आणि I B P such घेणार. याच्यानंतरच्या परीक्षा ज्या असणार ते बहुतेक एम पी एस सी घेऊ शकते, शक्यता आहेत, परंतु त्याबद्दल सांगता येत नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्र असा कार्यक्रम असतात आणि या सगळ्या प्र परीक्षेला आपण गृहीत धरून जे विद्यार्थी आता चांगली तयारी करणार आहेत, ज्यांना या परीक्षेची तयारी करायची आहेत, या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण ही विद्यार्थी मित्र पी डी एफ आणली आहेत. या पी डी एफमध्ये सगळ्या जी के आणि जी एचच्या सगळ्या सगळ्या टॉपिकचा मी उल्लेख केला असून याच्यामध्ये जवळजवळ चौदाशे ते पंधराशे प्रश्न आहेत, दीड हजारापर्यंत प्रश्नाचा आपण समावेश केला आहे. चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, पंचायत राज, राज्यघटना, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्र जे पण काही तांत्रिक प प्रश्न आहेत किंवा कला साहित्य क्षेत्र या संदर्भातसुद्धा आपण या पी डी एफमध्ये समावेश केला असून याची किंमत फक्त आणि फक्त तीस रुपये आहेत. खास करून नोंदणी आणि मुद्रांक विभागाचा ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, जे विद्यार्थी आता गट क आणि गट डची तयारी करणार आहेत किंवा आत्ताच नुकतीच संभाजीनगरची जी वैद्यकीय महाविद्यालय त्यांची जाहिरात आली आहेत, त्याची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वरदान पी डी एफ आहेत. किंमत फक्त आणि फक्त विद्यार्थी मित्र तीस रुपये आहेत. तीस रुपये म्हणजे काहीच नाही विद्यार्थी मित्र, घरातून बाहेर निघले, नाश्ता करायला गेले किंवा काही जरी झालं तरी तीस रुपये असे चटक्याने निघून जातात. त्यामुळे ही पी डी एफ तुम्हाला शंभर टक्के घेऊन टाका. तुमच्या अभ्यासक्रमाबरोबर रात्री झोपण्याआधी किंवा वे मोकळ्या वेळेमध्ये तुम्ही हिला हळूहळू वाचत राहा, याचं रिव्हिजन करीत राहा. याने शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार म्हणजे होणार. याच्याने तुम्हाला शंभर टक्के विद्यार्थी मित्र नव्वद टक्के अभ्यासक्रम हा पूर्ण होणार आहेत. आत्ताच विद्यार्थी मित्र पी डी एफ घेऊन टाका. आत्तापर्यंत शंभरपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी घेतले. विद्यार्थ्यांचे फीडबॅक असे आहे की चांगले आहे सर, खूप आम्हाला रिव्हिजनमध्ये फरक पडला. तसंच विद्यार्थी मित्र या पी डी एफप्रमाणे आपण मागील पोलीस भरतीमध्ये तेव्हा तसंच इतरही भरतीमध्ये काही पी डी एफ वगैरे दिले त्या विद्यार्थ्यांना, इतके प्रश्न त्याच्यातून आले होते चालू घडामोडीचे किंवा इतरही विद्यार्थ्यांना आपल्या पी डी एफचा याच्या आधीसुद्धा फायदा झाला, या पुढ पूर्वीसुद्धा होणार आहेत. आपण तयार करतानाच परीक्षेच्या दृष्टिकोनातून पी डी एफ तयार करीत असतो, त्यामुळं त्याच्यावर शंभर टक्के संभाव्य प्रश्न विचारले जातात, विचारलेले आहे यापूर्वी. त्यामुळे आत्ताच विद्यार्थी मित्र पी डी एफला लगेच तुम्ही घेऊन टाका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तुमचे धन्यवाद, विशेष आभार.